वास्तविक राज्यातली सगळी जनता रस्त्यावर उतरायला पाहिजे देशातली जनता रस्त्यावर उतरायला पाहिजे कारण हा अपमान जो झालेला आहे तो घटनाकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान ह्या गृहमंत्र्यांनी केलेला आहे त्यांचा आम्ही धिक्कार करतोय पंतप्रधानांनी त्यांचा राजीनामा घेणं गरजेचं आहे ज्या आपल्याला महामानवानी ह्या घटनाकारांनी घटना दिली त्याच्यावर देश चालतो पंच्याहत्तर वर्ष त्या पंच्याहत्तर वर्षात घटनेचा अवमान केलाय डॉक्टर बाबासाहेबांचा अपमान केलेला आहे फॅशन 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 देवाचं नाव घेतलं तर तुम्ही सात वेळा आवड्या वेळा तर तुम्ही स्वर्गात गेला असता स्वर्ग का कोणी बघितलेला आहे परंतु ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो अपमान केलाय तो त्यांनी केलाय तो ठरवून केलेला आहे महाराष्ट्रात राज्यपाल ते होते ते सुद्धा ठरवून अपमान करायचे म्हणजे थोर पुरुषांचा महाराष्ट्र देशाचा अपमान करायचं हे भाजपचं षडयंत्र आहे कमी दाखवायचे त्यांना छत्रपती शिवरायांना बाबासाहेब आंबेडकर शाहपुले आंबेडकर ते षडयंत्र आहे आणि ते मुद्दाहून बोललेला आहे ते चुकून झाले नाही म्हणून आज त्यांचा धिकार करण्यासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाने आज आम्ही तर आंदोलन केलेलं आहे अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूज ला सबस्क्राईब करा